शिवसेनेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रमुख उपस्थितीत कळंबोली कामोठा येथील असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा कळंबोली या ठिकाणी पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, शहर प्रमुख तुकाराम सरक, कामोठा शहर प्रमुख सुनील गोवारे, शहर संघटक श्रीकांत फाळके, उपशहरप्रमुख आनंद माने, तुषार जाधव, माधव एरोळे, सुकुमार नलावडे, रणजित फडतरे, संतोष जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी श्रीरंग आप्पा बारणे यांनी कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. या पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान स्वप्नील हजारे, सिद्धू पाटील, वैभव नवले, विठ्ठल गाडेकर, संकेत कांबळे, स्वप्नील शिंदे, सूरज करणे, अजिंक्य गायकवाड, रोहन धायगुडे, नवनाथ जगदाळे, राजदीप कापसे, सतपाल सिंग, बबलू केवट व रवी फाटे यांच्या या कार्यकर्त्यांचा समावेश आहे. पक्ष बांधणीसाठी रामदास शेवाळेंनी आपली कंबर कसल्याचे यावेळी बोलले गेले. आगामी पनवेल निवडणुकीच्या अनुषंगाने हा पक्षप्रवेश खूप महत्त्वाचा मानला जात आहे.
शिवसेना पक्षामध्ये माननीय पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी निर्णय घेतल्यानंतर राज्यभरातून, इतर पक्षातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात. आज देखील रामदासजी शेवाळे, जिल्हा प्रमुख तुकाराम सरक, आमचे रुपेश ठोंबरे, प्रसाद परब या सगळी मंडळी एकत्रपणे येऊन शिवसेना पक्षामध्ये सुनील गोवारी यांनी युवकांचा मोठ्या संख्येनं प्रवेश केला. आज मोठ्या संख्येनं शेकडो युवक हे शिवसेनेमध्ये सहभागी झाले. बाळासाहेबांचा विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आगामी कालावधीमध्ये करतील. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब करत असलेलं चांगलं काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तरुण करतील. तरुणांमध्ये मोठा उत्साह आज दिसला. नवरात्रीच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं शेकडो कार्यकर्ते आज शिवसेना पक्षामध्ये सहभागी झाले.
आगामी पनवेल महानगरपालिका निवडणूक येणार आहे आणि त्या अनुषंगाने काही स्वबळावर लढण्याची ताकद किंवा तयारी असं काय विजन आहे का?
शिवसेना पक्ष सातत्यानं रोजचा निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे शिवसेना पक्षाची तयारी तर पहिल्यापासून आहे, कार्यकर्ते सहभागी होतात. राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्या पक्षाचे मुख्य नेते हे या बाबतीमध्ये निर्णय घेतील युतीच्या बाबतीमध्ये आणि शिवसेना निवडणुकीच्या माध्यमातून तयारीला लागले.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा इथं प्रामुख्याने ज्वलंत विषय आहे. स्वर्गीय दिबा पाटलांचं नाव अद्याप भेटलेलं नाही. 30 तारखेला उद्घाटन होणार होतं असं सांगितलं गेलं, परत ती तारीख आता गणेश नाईकांनी पण सांगितलं, ते पुढे ढकललंय. कसं बघताय
मी तुम्हाला सांगतो, केंद्राचा प्रतिनिधी म्हणून कुठली तारीख उद्घाटनाची फिक्स झालेली नाही. दुसरं प्रामुख्यानं सांगतो, मी आज उरणला सकाळी चिरनेर सत्याग्रहामध्ये हुतात्म्यांना अभिवादन करायला गेलो होतो. त्या ठिकाणी देखील सांगितलं की पहिलं जे नागरी उड्डाण होईल या नवीन एअरपोर्टवरून, तर दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल. दिबा पाटलाच्या नावानंच ते एअरपोर्ट होईल. या ठिकाणी बरेच पक्ष राजकारण करतात. केंद्र सरकारमध्ये आमच्या NDAचं आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि केंद्राने देखील निर्णय घेतलेला आहे. नवीन पनवेलच्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचंच नाव राहील. बाकी कुणाला राजकारण करायचं तर करू द्या, परंतु दिबा पाटला व्यतिरिक्त नाव राहणार नाही. पहिलं उड्डाण होईल त्यावेळी दिबा पाटलांच्या नावानेच होईल.
धन्यवाद.